थंडीमध्ये अजिबात घोटाळा न करणारा हा अंडा घोटाळा जर तुम्ही ट्राय केला ना तर एकतर जिभेचे चोचलेसुद्धा पुरवले जातील आणि काहीतरी चमचमीत खाल्लेल्याचा आनंदसुद्धा मिळून जाईल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर इथं ना अंडा घोटाळा बनवण्यासाठी एका बाउलमध्ये टोपामध्ये पाणी ठेवलेले आणि चार अंडी उकडायला ठेवून दिलेली आहेत. आता अंडी तिथं उकडत आहेत तोपर्यंत एक मसाला बनवून घेऊया. आणि हा सिक्रेट मसाला आहे बरं का आमच्या गावाकडचा. तर काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, यामध्ये ना आलं घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुम्हाला कितपत आलं आवडत असेल त्यानुसार तुम्ही घालू शकता. तर अर्धा इंच आलं घेतलेले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या तोडून घातलेल्या आहेत. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची, त्याच्यामुळे ना या अंडा घोटाळ्याला चव खूप भारी लागते बघा. आता हे छान मिक्सरमधून आहे ना पाणी न घालता याची भरड काढून घ्यायची. तर बघू शकताय अगदी मस्त अशी भरड निघाली. आता एका साईडला आहे ना अंडीसुद्धा छान अशी बॉईल झालेली आहेत. अंडी काढून घेते आणि लगोलग सोलूनसुद्धा घेते, म्हणजे टरफलं वेगळी करून घेते. आता इथे एक पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये ना तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचे. आता तुम्हाला हा अंडा घोटाळा कितपत चमचमीत बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. इथं एक मीडियम साईजचा कट करून कांदा घातलेला आहे, अगदी बारीक असा कट करून घ्यायचा आहे. जरी ओबडधोबड असेल ना तरी काही हरकत नाहीये. पुढे याच्यावर आहे ना एक प्रक्रिया करणारच आहे आपण. तर हा कांदा आहे ना चांगला असा हलकासा लालबुंद करून घ्यायचा आहे, अगदीच लाल करू नका, त्याच्यामुळे ना हा अंडा घोटाळा थोडासा कडवटसर लागू शकतो. आता यामध्येच आहे ना एक बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आहे ना छान असा परतून घ्यायचा आहे बघा. टोमॅटो चांगला असा स्मॅशी होण्यासाठी आहे ना वरतून थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ इथं जेवढं मला या भाजीला आवश्यक होतं ना तेवढं घालून घेतलेलं आहे मी. परत परत मीठ घालत बसायचं टेन्शन घ्यायचं नाही. आता झाकण ठेवायची आणि एक वाफ काढून घ्यायची. तर बघा वाफ काढल्यामुळं काय होतं ना टोमॅटो छान असा मौसूद होतो आणि जरी थोडासा राहिला जरी असेल ना तर असा स्मॅशरनी आहे ना स्मॅश करून घ्यायचा. त्याच्यामुळे आहे ना कांदा आणि टोमॅटो छान असा एकजीव होतो. आता जशी आपण पावभाजीचा मसाला बनवतो का नाही तसाच हा घोटाळ्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे बरं का. आता हा मसाला छान बघा स्मॅश झालेला आहे. तर आता हा मसाला आहे ना चांगला स्मॅश करून घेते आणि परतून सुद्धा घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला ही अंडा घोटाळ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आता जो आपण हिरवं वाटण बनवलं होतं ना ते वाटण यामध्ये एक चमचा घालून घ्यायचं आहे. एकच चमचा पुरेसं होतं, बाकीचं तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. आपण तसंही यामध्ये पाणी अजिबात घातलेलं नाहीये. आता हा मसाला चांगला आहे ना तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. याचा जो कच्चा वास आहे ना, कच्चेपणा आहे फक्त तो काढून घ्यायचा आहे. तर बघा मसाला सुद्धा आहे ना छान असा एकजीव झालाय. यामध्ये काही पावडर मसाले घालूया, जसं की आहे ना अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे, दोन चमचे इथं मी पावभाजी मसाला घातलेला आहे, एक चमचा धन्याची पूड घातलेली आहे आणि एक चमचा आहे ना इथं मटन मसाला घातला आहे. मटन मसाला अवश्य घाला, खूप भारी टेस्ट लागते. आता यामध्ये आहे ना आवडीनुसार लाल तिखट घातलेलं आहे आणि हे रंगाचं नाही आहे बरं का, तिखटाचं आहे. नाही तर काही जणांना प्रश्न पडेल की बेडगी मिरचीचं लाल तिखट वापरले की काय, तर अजिबात नाही. आता इथं आहे ना हा मसाला चांगला एकजीव करून घेतला की परत स्मॅश करून घ्यायचा आहे. म्हणजे जे काही पावडर मसाले आपण घातले होते ना ते कांदा आणि टोमॅटोमध्ये छान असे मिक्स होतील बघा. तर हा अंडा घोटाळा आहे ना मी खरं तर खाल्ला होता मुंबईला, पण म्हटलं याच्यामध्ये ना आपला गावचा एक ट्विस्ट देऊन हा अंडा घोटाळा ट्राय करून बघा, खूप भारी झाला बरं का हा गावरान ट्विस्ट देऊन. तर मसाला आहे ना परत स्मॅशरने स्मॅश करून घेतला, परत एकदा परतून घेतला आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घातली, म्हणजे मसाल्याला आहे ना एक सुगंध छान येईल. आता हा मसाला आहे ना छान असा एकजीव झालेला आहे. थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे मसाला आहे ना करपणार नाही आणि चांगला शिजून निघेल. तर इथं मी अंडा घोटाळ्यासाठी आहे ना बघा अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आहे ना अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. तर हाताने आहे ना असं पिळून घेते, जेणेकरून जर यामध्ये काही बी वगैरे असेल ना तर या घोटाळ्याच्या मसाल्यामध्ये जाणार नाही. तर घोटाळ्याचा मसाला आहे ना हा मस्त असा चमचमीत झालेला आहे, बघितलं ना की तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर याला आहे ना तवंग सुद्धा बघा खूपच भारी आलेला आहे. आता यामध्ये जी आपण अंडी उकडून घेतली होती ना ती अशी किसून घालायची, हाताने स्मॅश करत बसू नका, थोडंसं कष्ट लागतील पण असं किसून घातलं ना तर त्या अंडा घोटाळ्याची चव काय अगदी न्यारीच लागेल. तर इथं आहे ना मी चारी सुद्धा अंडी अशी किसून घेणार आहे आणि ही आहे ना किसनी मी बारीक किसनी वापरली, मोठी किसनी अजिबात वापरू नका. तुम्ही जर हा व्हिडिओ आहे ना फेसबुक पेजवरून जर बघत असाल ना तर मला तिथं फॉलो करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर जर बघत असाल ना तर तिथं सुद्धा फॉलो करायला विसरू नका आणि एक लाईक आहे ना या रेसिपीसाठी जरूर करा. तर इथं बघा जेमतेम सगळी अंडी जी होती ना ती छान अशी किसून घेतलेली आहेत मी आणि या घोटाळ्याच्या मसाल्यामध्ये हा घोटाळा चांगला मिक्स करून घ्यायचा. खूप भारी झाला बरं का. आणि खरं तर आहे ना कारभाऱ्यांनी हा घोटाळा या अगोदर कधी खाल्लाच नव्हता, पण त्यांनासुद्धा आहे ना हा घोटाळा खूपच आवडला. तर हा मसाला आहे ना आपला जेमतेम करून तयार झालेला आहे. परत एकदा छान असा मिक्स करून घ्यायचा. जितका बघा हा घोटाळा तुम्ही चांगला शिजवून घ्याल ना, एकजीव करून घ्याल ना, तितकाच या घोटाळ्याची चव खूप भारी लागते. आता वरतून आहे ना एक झाकण ठेवूया आणि अगदी अर्ध्या मिनिटाची वाफ काढून घेऊया. तर इथं बघा छान अशी अर्धा मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. घोटाळा चांगला मिळून आलेला आहे. अगदीच मसाला एकीकडे किंवा घो घोटाळा एकीकडे असं झालेलं नाहीये. आता यावरती आहे ना थोडेसे हिरव्या मिरचीचे मी काप घालून घेते. याला काही ठिकाणी हिरव्या मिरचीचे लच्छे सुद्धा म्हणतात. तुम्ही नक्की काय म्हणता ना हिरव्या मिरचीच्या कापांना, मला कमेंटमध्ये कळवा. आता हा घोटाळा आपला तयार झालेला आहे. आता इथं ना आपल्याला बनवायचा आहे अंडा हाफ फ्राय. तर त्यासाठी ना इथं एक कडणं ठेवलेलं आहे मी आणि कडण्यामध्ये ना थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि याच्यावरती ना आपल्याला एक अंड असंच फोडून घालायचं आहे. जेव्हा बघा आपल्याला बाहेर गाड्यावरती हा घोटाळा मिळतो ना, आमच्या गावाकडे तर काही मिळत नाही, पण शहरात बघा मिळून जातो. पण बाहेरचं उघड्यावरचं खाण्यापेक्षा ना घरामध्ये असा घोटाळा केला ना तर मस्तच लागतो. तर अंड फोडून घेतलं, याच्यावरती ना थोडासा मी मटन मसाला, थोडासा पावभाजी मसाला, थोडंसं लाल तिखट, थोडीसं मीठ घातलेले आणि थोडीशी कोथिंबीर घालून आहे ना हा घोटाळ्यावरती हा हाफ फ्राय ठेवून द्यायचा आहे. अगदीच हाफ करायचा आहे बरं का, जास्त भाजत बसायची गरज नाही आहे, कारण हा हाफ फ्राय बनवलेला अंड असतं ना या घोटाळ्यामध्ये मिक्स करून खाल्लं ना, आहा हा चव काय भारी लागते. आता इथं ना आपल्याला पाव शेकून घ्यायचे, त्यासाठी ना एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, पावभाजी मसाला घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बटर घातलं होतं बरं का मी. आणि बटरवरती आहे ना मसाला सगळा घालून हा पाव आहे ना दोन्ही साईडनं छान खरपूस खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर वरतून सुद्धा बटर लावून घेते मी आणि परत एकदा पलटी मारून दोन्ही साईडनं छान भाजून घेते. अगदीच मसाला बघा जास्त करपलेला नाहीये, मस्त असा मसाला पावाला चिकटलेला आहे आणि आपला हा घोटाळा पाव तयार झालेला आहे. अगदी गाड्यावर मिळतो तसाच दिसतोय की नाही. तुम्ही कधी गाड्यावरती हा घोटाळा पाव खाल्लाय का? आणि खरं सांगते, गाड्यावरचे उघड्यावरचे पदार्थ खाण्यापेक्षा ना घरामध्ये एकदा ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. तर आता मी तर ट्राय करून बघते. तर थोडंसं आहे ना या घोटाळ्यावरती लिंबू पिळून घेते आणि पावाचा एक तुकडा घेऊन या घोटाळ्यामध्ये घालून तोंडामध्ये घालून घेते. इतका भारी झाला ना हा घोटाळा. कधी कधी काय होतं ना, अंडी घरामध्ये असतात, आपण अंड्याचे तेच तेच प्रकार बनवतो, पण तेच तेच प्रकार न बनवता थोडंसं वेगळं आणि जिभेचे चोचले पुरवणारा हा अंडा घोटाळा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या गावाकडच्या साध्या सोप्या रेसिपीसोबत.